नमस्कार. खरंच गार गार नमस्कार आलाय. जाधव लोकांनी एवढं पेटवलंय तरी थंडेगार आहे, नाही का? तर नवीन लोकांसाठी परिचय देईल. नाव आहे रंजना दाभाडे. मी बघितलाय, काही प्रोडक्ट घेऊन आम्ही हा व्यवसाय सुरू केला होता. व्यवसाय जेव्हा सुरू केला, आज तुमच्या डोक्यामध्ये काय चाललंय मला माहित नाही, पण माझ्या डोक्यात वेगळंच चालू होतं. मला असं वाटत होतं की हा व्यवसाय आपल्यासाठी नाही. असं वाटत होतं की हे कोट बूट घालणारे लोक, जास्त शिकलेले लोक ह्या व्यवसायात सक्सेस होऊ शकतात, असं माझं मत होतं. पण हा जो बिझनेस आहे, ह्या बिझनेसची ब्युटी काय आहे, याचं फ्युचर काय आहे, याच्यामध्ये काय होऊ शकतं, पुढं काय घडू शकतं, हे माझ्या मिस्टरांनी स्वप्नात बघितलं होतं, म्हणून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. व्यवसाय जेव्हा सुरू केला, फार नाजूक परिस्थिती होती. आज जे काही लोक नवीन आलेत, नवीन लोकांकडे जेव्हा आमचे डिस्ट्रीब्युटर येतील फॉर्म भरण्यासाठी आणि फॉलोअप घेण्यासाठी, तेव्हा तुम्ही काय म्हणणार? पैसे नाही, असंच ना? असं आम्ही पण म्हटलं होतं. पण साहेबांनी विचार केला की पैसे नाही तर आपली परिस्थिती आपण चेंज करू शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ऍडजस्टमेंट करावी लागेल, म्हणून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला. व्यवसाय जेव्हा सुरू केला, कुठलंही नॉलेज नव्हतं. नेटवर्क इंडस्ट्री काय आहे, डायरेक्ट सेलिंग काय असतं, लोकांशी कसं कॉन्टॅक्ट करायचा, लोकांशी कसं संभाषण करायचं, लोकांना कसं इन्व्हॉल्व करायचं, ह्या गोष्टी काही माहीत नव्हत्या. म्हणून हा बिझनेस करताना थोडा थोडा त्रास झाला. आज तुम्हालाही होत असेल, पण जे काम करतात त्यांना होतं, बरं, बरोबर ना? आम्हालाही त्रास झाला. त्रास होतो असतानाही हा बिझनेस हळूहळू रन करत गेलो, करत गेलो. असं 1-1.5 वर्ष बिझनेस केला. बिझनेसमध्ये मी जास्त इन्व्हॉल्व नव्हते. त्याचं कारण मला नेटवर्क इंडस्ट्री आवडत नव्हती म्हटल्यापेक्षा मला समजत नव्हती, माझं बुद्धी छोटी होती. पण साहेबांनी सुरू केलं आणि त्यांचं काम करता करता ते हा व्यवसाय करायचे. व्यवसाय सुरू जेव्हा केला तर दिवसभर त्यांचं काम ते करायचे, कलर कॉन्ट्रॅक्टरचं काम ते करायचे. दिवसभराचं काम केल्यानंतर संध्याकाळी 2-3 तास ते ह्या फील्डला द्यायचे. असं करत करत 1-1.5 वर्षाचा कालावधी लोटला आणि तो कालावधी लोटल्याच्या नंतर एक टीम कॉर्डिनेटर नावाची जी रँक आहे ती साहेबांनी अचीव्ह केली होती. इथं पण तुम्ही सत्कार वगैरे बघितले असतील, बघितले का? बघितलेत ना? आमचा पण असा एक सत्कार झाला होता. सत्कार असा भारी करतात आमचे लोक, लग्न लावतात, है ना? असं लग्न आमचं पण लावलं होतं. खूप चांगला सत्कार झाला, मान सन्मान झाले, 3 लाखाचा इन्शुरन्स वगैरे आपल्याला चालू होतो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याचा किती आनंद साहेबांना झाला मला माहित नाही. तो सत्कार झाल्याच्या नंतर फक्त 9 दिवसामध्ये दाभाडे साहेबांना एक मेजर अटॅक आला आणि सर त्या अटॅकमध्ये निघून गेले. पण त्यांना ह्या व्यवसायामध्ये NTC व्हायचं होतं, त्यांना ह्या व्यवसायामध्ये नाव कमवायचं होतं. मला म्हटले की ही शेवटची गाडी आहे, आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे. NTC व्हायचं हे स्वप्न त्यांचं अधुरं राहिलं आणि ते स्वप्न पूर्ण करावं म्हणून मी आज तुमच्या पुढे स्टेजवर उभी आहे.
व्यवसाय जेव्हा सुरू केला, काही समजून घेतलं नव्हतं, जास्त काही येत नव्हतं, म्हणून थोडासा त्रास मला झाला. पण नॉमिनी फॅसिलिटीनुसार हा बिझनेस माझ्या नावावरती ट्रान्सफर झाला. साहेब मंगळवारी गेले होते, आमच्याकडे बुधवारी चेक येतो, जे लाईफस्टाईलवाले आहेत त्यांना माहीत आहे. बुधवारी माझ्या अकाउंटला 15,000चा चेक आला होता. ते पैसे घेऊन मी साहेबांचा सगळा कार्यक्रम केला. सगळे कार्यक्रम त्या पैशामध्ये झाले आणि पैसा नव्हताच, कारण तेव्हा 15,000 माझ्यासाठी 15 लाखाचे होते. ते पैसे घेऊन कार्यक्रम वगैरे झाला, सगळे पाहुणे रावळे निघून गेले. आणि ते गेल्याच्या नंतर मी थोडीशी विचार केला की हा बिझनेस साहेबांनी का चालू केला असेल. तेव्हा माझ्या लक्षात आलं, त्यांना असं वाटलं असेल की हा बिझनेस जर मी सुरू केला भविष्यामध्ये ह्या बिझनेसच्या माध्यमातून, मला माहित नाही त्यांनी बघितलं होतं की नाही, पण त्यांना असं वाटलं असेल की माझ्या फॅमिलीनं कोणाकडे मदतीसाठी हात मागू नये, हात पसरू नये, म्हणून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला असेल. रंजना, तुझी वेळ आहे, तुला जर वाटत असेल की तुझ्या पण मुलांनी कोणाकडे हात पसरू नये तर हा बिझनेस तुझी वाट बघतोय. आणि म्हणून त्या दिवसापासून फुल टाइम नाही, आज ओव्हर टाइम करते बिझनेस. मेसेज हा देईन, आज जेंट्स लोक जसं फिरतायत बरोबर ना, तशीच जेंट्सच्या खांद्याला खांदा लावून मी फिरतीये. मला 5 दिवस झाले मी चंद्रपूरला होते, आता सकाळी मी 8 वाजता आली आहे, आज तुमच्या पुढे आली आहे. सक्सेस असाच नाही मिळत, बरोबर ना. आणि ह्या व्यवसायामध्ये सांगायचं जर काय तर मला पण काही लोक, तुम्ही आज मला म्हणू शकता खूप चांगलं तुम्हाला बोलता येते, तुम्हाला सगळं समजत असेल, पण असं काही नव्हतं. कारण हा बिझनेस जेव्हा मी सुरू केला तेव्हा मी एक भाजी विकणारी भाजीवाली होते आणि तीच भाजीवाली तुमच्या पुढे आज मी बोलतीये, लाख सव्वा लाख रुपये महिन्याचं इन्कम घेतेय.
Bluetooth disconnected.
नुसतं घरून जाधव मंडीत जाण्यासाठी 20-30 रुपये माझ्याकडे नसायचे आणि त्याही सिच्युएशनमध्ये भाजीपाला विकायचे, पण तीच भाजीवाली आहे आज 15 लाखाच्या गाडीत इथं सेमिनारला आली आहे. ही ह्या बिझनेसची ब्युटी आहे. मला तुम्हाला मेसेज एवढाच द्यायचा, जर का तुम्हाला वाटत असेल की मी असतानाही पैसा मिळाला पाहिजे, मी नसतानाही पैसा मिळाला पाहिजे, तर हा बिझनेस आहे, ज्याचं उदाहरण मी तुमच्या पुढे आहे. आपल्या फॅमिलीसाठी व्यवसाय करा अगर नका करू हे सांगणार नाही, पण ज्या लोकांनी आज बऱ्याच लोकांना वाटतं हा बिझनेस मला जमेल का, येस मला पण वाटलं होतं, पण ह्या व्यवसायामध्ये खूप सारे सपोर्टर असतात, आपले अपलाईन असतात. असे माझे जे अपलाईन आहेत, जे मिर्झा बंधू आणि वाघ सर, ह्या लोकांनी मला सुरुवातीला खूप सारा सपोर्ट केला, त्यांची मी खूप जन्मभर ऋणी राहील. पण ज्या व्यक्तीनं मला हा बिझनेस गिफ्ट केला अशा दाभाडे सरांना मी सर्व म्हणजे मनापासून कोटी कोटी अभिवादन करते आणि इथंच थांबते.